shri swami samarth. स्वामी सांगतात की कोणतेही कार्य करताना ते 100 वेळा विचार करून कार्य करावे. जर तुम्ही त्या गोष्टीचा विचार केला नाही तर तुम्हाला त्याचा पश्चाताप होऊ शकतो. तुला वाटत असेल की माझ्याविषयी अनेक जण काहीतरी भलतंच इतरांना सांगत असतील, पण तू त्यांच्याकडे लक्ष देऊ नकोस, कारण स्वामी त्यांच्यावर कायम लक्ष ठेवून आहेत. तू तुझे चांगले कार्य करत राहा, तुला तुझे उत्तम फळ येणाऱ्या पुढील काळामध्ये स्वामी तुला नक्कीच देतील. आपण स्वामींना तर मानतोच व स्वामींच्या चमत्कारांना देखील, पण तुम्ही म्हणाल की स्वामी आम्हाला दिसतच नाहीत. स्वामी तर तुम्हाला फोटोमध्ये दिसतात, पण ते तुमच्या पाठीशी कायम असतात. स्वामी म्हणतात की मी सर्वत्र आहे, मी वारा आहे, मी पाणी आहे, मीच आकाशही आहे. ध्रुवावर, कैलासावर आणि गरुडावर ही मीच आहे. मी कोठे गेलो नाही, सदैव तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात की फक्त स्वतःचा विचार करणारे लोक हे थोड्या काळासाठी प्रगती करतात, म्हणजे सर्वांचा विचार करतात त्यांची प्रगती ही कायम होत राहते. मित्रांनो, कोणी म्हटलं आहे की जीवनाच्या बँकेत बॅलेन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक कधी बाउन्स होणार नाही. मित्रांनो, असं म्हणतात की काळजी करणारी माणसे मिळायला भाग्य लागतं, पण अशी माणसं आपल्याला मिळाली आहेत हे समजायला जास्त भाग्य लागतं. जी गोष्ट किंवा जी व्यक्ती तुमच्याकडे आहे ना, तिला किंमत द्यायला शिका, कारण त्या व्यक्तीला तुम्ही आता किंमत दिली नाही तर येणाऱ्या काळामध्ये ती व्यक्ती किंवा ती वस्तू जर हरवली तर तुम्हाला त्यावेळेस त्याची किंमत कळेल, मग तुम्ही पूर्णपणे पश्चाताप कराल. मित्रांनो, देवाला हे कधी सांगू नका की तुमच्या मनात अडचणी किती आहेत, तर त्या अडचणींना सांगा की तुमचा देव किती मोठा आहे. स्वामी म्हणतात की मी शरीराने तुम्हाला दिसत नसलो तरी मी तुमच्या सदैव पाठीशी राहीन. किती दिवसाचे आयुष्य असते, आजचं अस्तित्व उद्या नसते, मग जगावे हसून खेळून, कारण या जगात उद्या काय होईल ते कोणालाच माहीत नसते. तुमची इच्छा पूर्ण होणारच हा विश्वास ठेवा व कर्म करत राहा, फळ हे तुम्हाला मिळणारच. सांगायला तर बरंच काही आहे, पण 2 ते 3 मिनिटांमध्ये व्हिडिओमध्ये जेवढे पण तुम्हाला सांगितलं तेवढं तुमच्यामध्ये जास्त बदल करा. असेच स्वामींचे नवनवीन व्हिडिओज सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. तर भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. shri swami samarth.